नमस्ते. पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळ्यात गरमागरम भजी खाण्याची मजा काही औरच असते. तर मी आज तुमच्या सर्वांसोबत कांदा भजीची रेसिपी शेअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर kanda bhaji बनवण्यासाठी सर्वात आधी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. भजी छान फुलण्यासाठी आणि जाळीदार होण्यासाठी यामध्ये मी दोन चमचे बारीक रवा घालते आहे. आता यामध्ये मी एक छोटा चमचा हळद आणि एक छोटा चमचा लाल तिखट घालते. आता यामध्ये मी पाणी घालते आहे आणि चमच्याच्या मदतीने नीट मिक्स करते. जर तुम्हाला याची गोल भजी बनवायची असतील तर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी ठेवावं. गोल भजी बनवण्यासाठी बॅटर जे आहे ते घट्टसर हवं असतं. तर आता यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालते आणि चमच्याच्या मदतीने नीट मिक्स करते. तर हे सर्व बॅटर मिक्स करण्यासाठी मला अर्धा ग्लास इतकं पाणी लागलेलं आहे. तर हे बॅटर नीट मिक्स करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे बॅटर मी खूप जास्त घट्टसर किंवा खूप जास्त पातळ न ठेवता मीडियम अशी कन्सिस्टन्सी याची ठेवलेली आहे आणि हे छान असं चमच्याच्या मदतीनेच फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट बनवली आहे ती घालते. आता यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा कांदा चौकोनी आकारामध्ये चिरून घेतलेला आहे. खूप बारीक किंवा खूप जाड न चिरता मी मध्यम आकारामध्ये हा चिरून घेतलेला आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते मूठभर. आता यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा ओवा हातावरती चोळून मग यामध्ये घालते आहे. आता यामध्ये एक चमचा धणे पावडर, एक छोटा अर्धा चमचा खायचा सोडा आणि चवीनुसार मीठ घालून नीट मिक्स करते. तर इथे आपलं बॅटर जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. आता आपण भजी तळण्यासाठी घेऊया. तर मी कढईमध्ये पाच सहा मिनटं आधीच तेल गरम करायला ठेवलेले. तेल छान असं गरम करून घ्यायचे जेणेकरून की भजी जी आहे ती कुरकुरीत बनवून तयार होतात. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडं थोडं करत भजी जी आहे ते तेलामध्ये सोडते आणि छान खमंग व खरपूस होईपर्यंत तळून घेते मध्यम आचेवरती. मध्यम आचेवरती भजी तळल्यामुळे भजी बाहेरून कुरकुरीत तर होतातच पण आतून देखील ती शिजल्या जातात. तर दोन्ही साईडनी ही भजी जी आहे ती मी खमंग व खरपूस होईपर्यंत तळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकतात छान असा कलर देखील आलेला आहे. तर आता मी ही भजी जी आहे ती प्लेटमध्ये काढून घेते. तर उरलेल्या बॅटरची भजी देखील मी अशाच प्रकारे तळून घेते आहे. तर अशाच प्रकारे गरमागरम कुरकुरीत kanda bhaji बनवून तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच घरी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.